मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, कालच जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्याचे एक्झिट पोल काही चॅनल्सनं दाखवले किंवा ते आपल्यासमोर आलेत. या दोन राज्याच्या एक्झिट पोलनुसार केंद्रातील मोदी सरकारचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. मित्रांनो, कुठेतरी सत्तेला सुरुंग लागण्याची दाट शक्यता जी आहे ती यातून दिसते. संजय राऊत यांनी तर उघडोघड असं सांगितलेलं आहे की अब मोदी सरकार गयो. मित्रांनो, सत्ता असो, हे जीवन असो, हे काही काळापुरतं असतं, हे कायमस्वरूपी नसतं. कुठंतरी मोदी सरकारला विरोधकांवरती CBI, ED अशा प्रकारच्या धाडी टाकणं या गोष्टी कुठेतरी अंगलट आलेल्या दिसत आहेत किंवा अल्पसंख्याकाविरोधात ज्या प्रकारे वक्फ बोर्डाचा जो कायदा आहे त्यामध्ये काही तब्दिली केलेली आहे किंवा संविधानामध्ये काय बदल करू अशा स्वरूपाचं जे लोकसभेपूर्वी त्यांनी जे म्हटलं होतं, अशा गोष्टी बऱ्याच त्यांच्या अंगलट येताना दिसत आहेत. इवन महाराष्ट्रामध्ये जे आहे ते दुसऱ्या पक्षातील काही नेते, काही आमदार फोडून ज्या प्रकारे सत्ता स्थापन करण्यात आली, या गोष्टी कुठंतरी भाजपच्या अंगलट आलेल्या दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या विरोधात जे कायदे आले, या बऱ्याच एक ना अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून जे आहे ते दोन राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार नाही अशी परिस्थिती आहे. हे कुठंतरी काँग्रेससाठी अच्छे दिन जे म्हणू ते येऊ लागले.